राहुल सोलापूरकरांनी शिवाजी महाराजांवर एक वक्तव्य आहे त्यात ते म्हणाले आहेत की दिल्लीवरून ते जेव्हा इकडे आले तेव्हा त्यांनी लाच घेऊन आले होते आणि दुसरं म्हणजे हिरकणी नावाचं असं पात्र नव्हतं इतिहास रंगवण्यासाठी सगळं राहुल सोलापूरकर असतील शरद पोंक्षे किंवा अजून काय ते काय चित्रवे वगैरे असतील ही सगळी लोकं आहेत मला असं वाटतं की वरवर पाहता लोकांना असं वाटतं की ही माणसं सांस्कृतिक कार्यक्रम करून आपलं मनोरंजन करत आहे परंतु ते तसं न करता ते सांस्कृतिक का राजकारण करण्याचा सा प्रयत्न करतात भूमिका वठवणाऱ्यांनी भूमिका जरूर घेतल्या पाहिजे पण भूमिका वठवणाऱ्यांनी भूमिका घेताना तुम्ही इतरांच्या भूमिका विकृत करता कामा नये याचंसुद्धा भान बाळगलं पाहिजे कालचं जे काही राहुल सोलापूरकरांचं जे स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट हे ठरवून या मातीतले लोक जे इथे तथागत गौतम बुद्ध चारवाक बसवेश्वर छत्रपती शिवराय बाबासाहेब किंवा फुले महात्मा गांधी यांना आदर्श मानणारे जे लोक आहेत ते सगळे आदर्श मोडीत काढून हेडगेवार गोळवलकर श्यामाप्रसाद मुखर्जी हे नवे आयकॉन स्थापित करण्यासाठी जी धडपड चाललेली आहे आर एस एसच्या एका विंगची त्या धडपडीचा भाग म्हणजे राहुल सोलापूरकरांचं स्टेटमेंट आहे हे कृपया आपण समजून घेतलं पाहिजे बाहेर देशातल्या लायब्ररीत जेव्हा ते लायब्ररी बघायला गेले होते तेव्हा युद्धनीतीच्या अभ्यासात हा सगळा प्रकार असल्याचं त्यांनी मुळात राहुल सोलापूरकर सारख्या करून पास झालेल्या लोकांनी कुठल्या तरी बाहेर देशात जाऊन लायब्ररी वाचली असेल असं सुतरम वाटत नाही कारण ज्याचं वाचन असेल वाचन झालेली व्यक्ती ज्याचं पुस्तकं वाचून चांगलं मस्तक तयार होतं त्याच्या डोक्यात असे विचार येऊ शकत नाहीत ही संघांनी पुरवलेल्या पुरवण्यांवर जी ही माणसं पोचलेली आहेत अशा भांडगुळांकडून आम्हाला हे अपेक्षितच नाही आहे मुळात या सगळ्यांवर मुख्यमंत्री महोदय काय भूमिका घेतात हे जास्त महत्त्वाचं आहे कारण विश्व मराठी साहित्य संमेलनामध्ये फडणवीस साहेब पुण्यामध्ये येऊन असं म्हणत होते की मी परत आलो या वाक्यात आता मी हे वाक्य एन्जॉय करतो या एका वाक्यावर त्याच्या शब्दा शब्दांवर कोट्या करणारे देवेंद्रजी काय त्यांना शब्दांचे अर्थ कळत नाहीत एकीकडे मतं मागण्यासाठी तुम्ही छत्रपती शिवरायांचा फोटो तुमच्या प्रचारामध्ये वापरता आणि दुसरीकडे छत्रपती शिवरायांची अशा विकृत पद्धतीने बदनामी करणाऱ्या लोकांना पाठीशी घालता जर खरंच देवेंद्रजींना आणि भाजपाला छत्रपती शिवरायांच्याबद्दल आदर आणि सन्मानाची भावना असेल तर राहुल सोलापूरकर ही नुसती व्यक्ती नाही तर विकृती म्हणून तुम्ही त्याच्यावर काय आता प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहात याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे हे बघा दमानियांनी जो काही लढा उभा केला त्याबद्दल त्यांचं कौतुकच आहे मला त्याच्यावरती काही हे करायचं नाही अगदी कालच्या याच्यामध्ये मी हेही म्हटलेलं आहे की नामदेव शास्त्रींचं जे वक्तव्य होतं की मारेकरांची सुद्धा मानसिकता तपासायला हवी हे वाक्य चुकलेलं आहे तर चुकीला चूक म्हणणं हे हे बरोबर आहे त्यामुळे शास्त्री चुकले चुकले परंतु आज ज्या काही पद्धतीने दमान यांनी स्टेटमेंट केलं खरं तर त्या जे काही बोलत होत्या त्यात काही त्यांनी फार मोठं संशोधन केलेलं नव्हतं एका खाजगी कॉन्ट्रॅक्टरने कोर्टामध्ये जी प्रेयर सादर केली होती त्या प्रेयरमध्ये जे मुद्दे मांडलेले आहेत तेच मुद्दे आज त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये घेतलेले आहेत परंतु ते मुद्दे घेत असताना त्यांनी जे वाक्य वापरलं की याच्यातसुद्धा एक डेप्युटी सेक्रेटरी आहे आणि त्याचंही नाव कराडच आहे हे वाक्य जातीय रंग देणारं वाक्य आहे हे वाक्य संतोष देशमुख साहेबांच्या एकूण हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा उभी करण्यासाठी जे काही आंदोलन उभं केलं जातं आहे त्याच्यावरचा फोकस हलवणारं वाक्य आहे कारण तोही कराडच आहे असं ज्या वेळेला त्या म्हणतात त्यावेळेला त्या तरुण त्या एका जातीला टार्गेट करत आहेत हे लक्षात येतं कराड नावाची काही प्रत्येक व्यक्ती गुन्हेगारच असते असं त्यांना म्हणायचं आहे का मग या न्यायाने विश्वनाथ कराड साहेब ज्यांना आपण विदा कराड नावाने ओळखतो आणि ज्यांनी विश्वशांती केंद्रसारखं एक महत्त्वाचं ठिकाण स्थापित केलेलं आहे काय तुम्ही त्यांनासुद्धा गुन्हेगार ठरवणार आहात का निश्चितपणे संतोष देशमुखांच्या प्रकरणातील प्रत्येक मारेकरी आणि त्या मारेकऱ्यांचा मास्टर माइंड मग अगदी वाल्मिक कराडच काय धनंजय मुंडे असतील तरीसुद्धा या लोकांना शिक्षा व्हावी प्रश्नच नाही परंतु हे सगळं करत असताना तुम्ही जर संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण राजकीय इष्टापत्ती म्हणून बघत असाल आणि त्याच्या आडून जर ठरवून एखाद्या जातसमूहाला टार्गेट केलं जात असेल के तर ते नक्की वाईट आहे थँक्यू एकनाथ शिंदेचा एक प्रश्न आहे एकनाथ शिंदे असं म्हणाले की जो विरोधकांकडून आरोप केला जात की मुंबई महापालिकेत केली आहेत एकनाथ शिंदे असं म्हणाले की केली नाहीत कोणताही क्लॉ जो आहे पण मुंबईकरांवरती राज्य नाही दुर्घन नसणार आहे आणि जो अर्थसंकल्प सादर झाला विरोधक फक्त टीका करतायत टीका करण्याशिवाय त्यांच्याकडे काम नाहीये सर्वसामान्यांना दिलासा देणारा हा अर्थसंकल्प एकनाथ शिंदे आता काय बोलतात किंवा काय नाही बोलत हे आता महत्त्वाचंच नाही आहे कारण आता सगळा जो फोकस आहे तो सेंट्रलाइज्ड देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे त्यामुळे त्यांच्या बोलण्याला न बोलण्याला त्यांच्या रुसण्याला किंवा त्यांच्या दरेगावी जाण्याला काहीच अर्थ उरत नाही मला असं वाटतं की या सगळ्यांवर स्टेटमेंट देऊन लाईमलाईटमध्ये येण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा शिंदे साहेबांनी आता या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्हाला तुमच्याच ठाण्यामध्ये गणेश नाईक कशा पद्धतीने टशम देत आहेत आणि देवेंद्रजींनी त्यांना किती राज्यास्थी दिलेय त्याच्यावर चिंता करणं त्यांच्यासाठी जास्त गरजेचं आहे हे जास्त महत्त्वाचं थँक्यू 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 व्हेरी मच बलवकर काय काय राईल झालं झालं गेल्या पन्नास पंचावन्न संतोष देशमुख हत्या प्रकरणात रोज नवनवीन खुलासे येत आहेत परंतु हे नवनवीन खुलासे येताना अंजली दमानी यांनी जे काही आरोप केले आणि आजच्या पत्रकार परिषदेतही त्यांनी जी भूमिका मांडली त्या भूमिकेत त्यांना पत्रकारांनी एक प्रश्न विचारला होता की या सगळ्यांच्या संबंधाने तुम्ही तत्कालीन मुख्यमंत्र्यांना काही प्रश्न विचारणार आहात का त्यावर ते असं म्हणतायत की मला वाटत नाही की मुख्यमंत्र्यांना काही माहिती असेल स्पष्ट अर्थ आहे की पन्नास पंचावन्न दिवसात हे सगळे आरोप होताना दमानियांकडून कुठेतरी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस या दोघांना एका सेफ झोनमध्ये ठेवण्याचा प्रयत्न होतोय का कारण सगळं जेव्हा चालू आहे तेव्हा मुख्यमंत्र्यांना माहीत नाही असं असूच शकत नाही किंबहुना जर देवेंद्र फडणवीस हे चाणक्य आहेत असं आपण समजत असू तर चाणक्य व्यक्तीला एवढे घोटाळे झालेत हे माहीतच नव्हतं का आणि जर माहीत असेल तर मग माहीत असून पुन्हा त्यांनी धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश का करून घेतला हे नेमके प्रश्न आज दमनियांकडून पत्रकार परिषदेत उपस्थित करणं अपेक्षित होतं पण ते झालं नाही आणि त्यामुळेच आम्हाला असं वाटतं की त्यांचा फोकस हाँ हाँ त्या व, हा देशमुख हत्या प्रकरणात मारेकऱ्यांना न्याय मिळवून देणे शिक्षा करणे मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे हा आहे की कुणाला तरी टार्गेट करणे आहे शंका घ्यायला व्हावं